प्रती सायन पाहे सांगाती एकांगावर वीर रघुपती करेल शांती रावणाची.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. ज्या वेळेस असणारा प्रभू रामचंद्राबरोबर युद्ध करण्यासाठी असणारा रावण भिडला त्यावेळेस त्याच्याबरोबर कुणी सुद्धा असणारा संघ नव्हता, अशा प्रकारची अवस्था झाली.
संदेह नाही आरती रामधर्माची धर्ममूर्ती सौमित्रानं सांगे सर्वार्थी करेल ख्याती निजांगे.
या ठिकाणी असणारा प्रभू रामचंद्राबरोबर असणारा राजा रावण युद्ध करण्यासाठी असणारा त्या ठिकाणी निशंकपणे जाऊ लागला. त्यावेळेस असणारा प्रभू रामचंद्र आणि राजा रावणाबरोबर असणारी ख्याती करील अशा प्रकारची कथा आहे.
राम कार्याचा दिल न चुके रावण निवटीला बाणे एके सुर सोडविल कौतुक्य भरेल हरिके त्रिलोक्य.
या अध्यामध्ये नाही, पुढच्या अध्यामध्ये असणारा प्रभू रामचंद्र एकाच बाणामध्ये असणारा त्या ठिकाणी राजा रावणाला मारील, सर्व देव बांधवडीतले सोडविल अशा प्रकारची कथा पुढच्या असणाऱ्या अध्यामध्ये होईल.
काही स्वहिता लागी जाना साह्य व्हावे रघुनंदना म्हणून या सहस्त्रनयना अवस्था दोन्ही लागली.
अशा प्रकारची आस्था मनामध्ये धरून असणारा तो इंद्रदेव सुद्धा प्रभू रामचंद्राचं सहकार्य करण्याकरता सिद्ध झाला.
आजवरी श्रीराम सेवा अंश घडली नाही केव्हा तेने आतुडलो दशग्रीव घेत सेवा निजबळे.
इंद्रदेव त्या ठिकाणी मनामध्ये विचार करू लागला, आजपर्यंत प्रभू रामचंद्राची माझ्याकडून कसल्याच प्रकारची सेवा घडली नाही, आता तरी असणारा रामचंद्राला सहकार्य करावा अशा प्रकारचा हेतू धरून तो इंद्रदेव काय करतोय,
तो सुडग्या हवयासी साह्य होणे श्री राघवासी पाचारोनी सारथ्यासी करवीरतासी सन्नध.
अशा प्रकारचा विचार इंद्रदेवानं केला. हो, त्या ठिकाणी असणाऱ्या सारथ्याला बोलावून घेतलं आणि प्रभू रामचंद्राला सहाय्य करण्याकरता इंद्रदेव त्या ठिकाणी निघाले. काय करते,
संजोगनी स्वयंदन कुणी जाय रघुनंदन रती करणे आरोहण राम रावण निवटीला.
इंद्रदेवानं असणारा सारथ्याला बोलवून घेतलं, रथ सज्ज केला आणि त्या प्रभू रामचंद्राला सहाय्य करण्याकरता रणभूमीवर असणारा इंद्रदेव तो रथ घेऊन गेला. अशा प्रकारची कथा आहे.
एका जनार्दना शरण श्रोती व्हावे सावधान पुढील राम रावणा चरणाती दारुण परिसावे.
या ठिकाणी असणारे जनार्दन स्वामी असणारे श्रोत्याला असणारे त्या ठिकाणी नमस्कार करून सांगतात की असणाऱ्या पुढील अध्यायामध्ये असणारा मात्र राम रावणाचं युद्ध होईल. प्रत्येकाला राम रावणाच्या युद्धाची आशा आहे, तरी पुढील असणाऱ्या अध्यायामध्ये राम रावणाचं युद्ध होईल अशा प्रकारचं नाथ माऊली सांगतात.
स्वस्ती श्री भावार्थ रामायण कांड्या.